कायमस्वरूपी दुष्काळ मुक्तीसाठी पाणी अडवणं, पाणी जिरवणं ही कामे चळवळ बनून प्रत्येक गावात व्हावीत असं मत सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील यांनी राज्याचे कुर्ली येथील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं. राज्याचे कुर्ले तालुका खटाव येथे सेंट्रीज संस्था, शिवार संस्था, ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर आयोजित जलसंधारण कामाच्या शुभारंभ प्रसंगी नितीन पाटील बोलत होते. सेट्रीज फाउंडेशन, शिवार फाउंडेशन व ग्रामपंचायत राजाचे कुर्ले यांच्या संयुक्त विद्यमाने जलसंधारणाचे डीप सीसीटीचे काम डोंगर माथ्यावर करण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभ नितीन पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष व बँकेचे संचालक प्रदीप अण्णा विधाते, माजी संचालक राजेश पाटील वाठारकर, आबा लाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. तालुक्यातील दुष्काळ मुक्तीसाठी प्रत्येक गावातील ग्रामस्थांनी एकजुटीने पाणी फाउंडेशन, सेट्रीज संस्था, शिवार सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने काम केलं तर अतिशय कमी वेळात जलसंधारण कामे पूर्ण होऊन येणाऱ्या पावसाळ्यात गावाला निश्चित फायदा होईल, असं मत प्रदीप अण्णा विधाते यांनी यावेळी व्यक्त केलं. सेट्रीज संस्थेच्या सहकार्याने जिल्हा बँकेच्या माध्यमातून जलसंधारण कामासाठी पोकलेन मशीन देण्यात आलं. या मशीनचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. कार्यक्रमास फाउंडेशनचे चैतन्य जोशी, जितेंद्र शिंदे, वृषभ मांडवे, नंदकुमार जोशी, लालासाहेब माने, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक, ग्रामस्थ उपस्थित होते. लालासाहेब माने पाटील, Lokrashtra news, Satara.
आपल्याला दुष्काळ पडला की जलसंधारणाची कामं आठवतात सगळ्यांना. शासन असेल नाही तर आपण व्यक्तिगत सुद्धा लोक, सर्व कार्यकर्ते, आपण सर्व दुष्काळ पडल्यानंतर आपल्याला जलसंधारणाची काम आठवत. माझं मत असं आहे की खरं म्हणजे ज्यावेळी चांगला पावसाळा असतो त्याच वेळी ही कामं व्हायला पाहिजे, कारण पावसाळ्यात जर का कामं झाली जल जलसंधारणाची तर जमिनीमध्ये पाणी मुरणार नाही, तर ते तुमच्या पुढच्या वर्षी दुष्काळ पडला तर ते कामाला येणार आहे जमिनीतलं पाणी.
नाही नाही कार्यक्रम चालू कार्यक्रम.
पण आपलं माझ्या मते थोडीशी चळवळ जरा उलटी फिरती, म्हणजे तहान लागल्यावर आपण विहीर खान खांदायला जातो. तर त्यापेक्षा ज्या भागामध्ये पर्जन्यमान कमी आहे त्या भागामध्ये चांगल्या कालावधीतच, पाऊस पडणाऱ्या कालावधीतच पाणी अडवायला पाहिजे, त्या कालावधीतच ते जमिनीत झिरपायला पाहिजे, तर जमीन पाणी धरून राहील. आणि जमीन पाणी धरून राहिली तर ते दुष्काळाच्या, आता जो दुष्काळाचा आपला हे वर्ष आहे अशा वर्षामध्ये त्याचा उपयोग होईल, असं व्यक्तिगत माझं मत आहे. काय चुकतंय, सरकारचं चुकतंय का आपलं चुकतंय काय, पण हे कुठेतरी या पद्धतीने दुरुस्त व्हायला पाहिजे असं मला मनोमन वाटतं.
आणि ही कामं जर का त्या कालावधीमध्ये झाली तर निश्चितपणाने त्याचा दुष्काळाच्या ह्या झळा ज्या आपल्याला बसतायत त्या आपल्याला निश्चितपणाने कमी होतील. अगदी काही शंभर टक्के हे होईल असं नाही, पण किमान पिण्याचा पाण्याचा विषय असेल किंवा या गरजा तरी भागतील. अगदी शेतीचा प्रश्न शंभर टक्के सुटेल असं मला म्हणायचं नाही, पण पिण्याच्या पाण्याचा आणि दैनंदिन जीवनाला जे लागणारं पाणी आहे ते जरी उपलब्ध झालं आपल्याला तरी बऱ्यापैकी लोकांचे हाल कमी होतील.
आज या ठिकाणी राजेश कुर्ले या गावी पावणे फाउंडेशनच्या माध्यमातून जे काम होत आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलेले जिल्हा बँकेचे चेअरमन, उपस्थित सर्व या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी, दुष्काळ परिस्थितीवर मात करण्यासाठी या ठिकाणी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून असं भरवसं काम या ठिकाणी चाललेलं आहे. या ठिकाणी निसर्गाचा भौगोलिक दृष्टीचा उपयोग करून या राजेश कुर्ल्याला कसं पाणी करता येईल या संदर्भात या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. साधारणतः सव्वीस किलोमीटरचा हा परिसर या ठिकाणी पाणी अडवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि त्यासाठी जिल्हा बँकेच्या माध्यमातून या चळवळीला कर्ज देण्यासाठी मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी सहाय्य केलं गेलेलं आहे. त्याचंही पूजन आदरणीय चेअरमन साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. चेअरमन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे काम न राहता एक लोकचळवळ व्हावी आणि वर्षानुवर्ष या खटाव तालुक्यात असलेला दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम या ठिकाणी जे चालू आहे त्याला या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही शुभेच्छा देतो, एवढंच या ठिकाणी सांगतो.